श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आपल्या आयुष्यात आपण अशा काही छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो की त्या चुका जर आपण केल्या तर त्यामुळे आपण जिथे आहे तिथेच राहतो, म्हणजे दरिद्री राहतो किंवा आपल्याकडे laxmi माता येत नाही. तर त्याच्यामुळे आज मी तुम्हाला अशा काही 2-3 गोष्टी सांगणार आहेत की त्या तुम्ही जर थोड्या लक्षात घेतल्या की तर त्यामुळे तुमचं प्रगतीसुद्धा होईल आणि तुमच्याकडे laxmi मातासुद्धा राहील आणि तुमच्याकडची दरिद्रतासुद्धा जाईल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला तर माहितीच आहे की सध्याच्या याच्यामध्ये पैसा किती महत्त्वाचा आहे. मग तो कोणासाठी का असेना, सगळ्यांसाठीच तसं आहे, कारण पैसा वाचून कोणाचं काहीच होत नाही, कारण जिथे जाऊ तिथं पैसा लागतोच. आणि आपल्याला पण कसं असतं ना, आपल्याकडे पैसा कमी असला की आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे लवकरात लवकर कसा पैसा येईल किंवा आपण लवकरात लवकर कसं काय श्रीमंत होऊ. म्हणून आपण हा विचार करतो कोणत्या रस्त्याने आपल्याकडे लवकरात लवकर पैसा येईल. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की लवकरात लवकर श्रीमंत होण्यामध्ये काही काही जण काय करतात की चुकीचा मार्ग निवडतात. तर तसं कधीही करायचं नाही. कष्टाचा पैसा जो असतो ना तो शेवटपर्यंत आपल्यासोबत राहत असतो आणि चुकीच्या मार्गाने जो पैसा आपण आपल्याजवळ घेतो तो कधीही आपल्याजवळ टिकत नसतो. त्याच्यामुळे नेहमी कष्ट करा आणि कष्टानेच पैसा कमवा, म्हणजे शेवटपर्यंत जी laxmi माता असते ती तुमच्यासोबत राहते. आणि चुकीच्या मार्गाने जो तुम्ही पैसा कमवता त्यात तुम्ही लवकर श्रीमंत तर होतात, पण laxmi माता तुमच्याकडे टिकत नाही. आणि तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की कष्ट करा आणि कष्टानेच पैसा कमवा, चुकीच्या मार्गाने पैसा कमवू नका. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की कधीही कोणाची बरोबरी करू नका. जे देवाने जे आपल्याला दिलेलं आहे ना त्याच्यातच सुखी राहा आणि समाधानी राहा. मग ते तुम्हाला 10,000 पगार असो की 50,000 असो, तर तुम्हाला 50,000 आहे, दुसऱ्याला 1 लाख आहे, तर तुम्ही 1 लाखाचा विचार नाही करायचा. शेवटी तुम्ही जर तुम्हाला देवाने जे दिलेलं आहे त्याच्यात जर तुम्ही सुखी राहिलात तर देव तुम्हाला बरोबर 1 लाखापर्यंत पोचवतो. पण तुम्ही जर 50,000 आहे आणि 1 लाखाचा विचार करत आहात, जे तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यात जर तुम्ही सुखी नसाल तर देव तुम्हाला 50,000पर्यंतच ठेवेल. म्हणून जे आहे त्याच्यात सुखी राहण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्ही 1 लाखापर्यंत जाणार. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की कधीही कोणाची निंदा करू नका, कारण निंदा केल्याने काय होतं ना, की तुम्ही दुसरे माणूस जे गोष्ट करतो किंवा दुसऱ्या माणूस जे पाप करतो किंवा चुका करतो किंवा चांगलंही काही करत असेल तरी आपल्याला सवय असते की कोणाविषयी इकडे तिकडे काही सांगायचं. तर कसं असतं ना की त्याने जर काही चुकीच्या गोष्टी केलेल्या असेल आणि ते तुम्ही जर दुसरीकडे सांगणार असाल तर त्याने जे केलेलं पाप असतं ना किंवा त्याने जे केलेलं काही चुका असतात ना, त्याचं पाप तुमच्या डोक्यावर येत असतं. त्याच्यामुळे कोणाविषयी इकडे तिकडे काही बोलू नका, निंदा करू नका. आपलं जसं आयुष्य आहे, आपल्या आयुष्यातल्या गोष्टी, हां, तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या गोष्टी कोणाला शेअर करायच्या ते तुम्ही करू शकतात, पण याच्या त्याच्याविषयी कोणाकडे बोलू नका. कारण कसं असतं ना, आपल्याच आयुष्यात एवढ्या अडचणी असतात, संकट असतात ना, तर ते आपण बाजूला ठेवतो आणि याच्या त्याच्याविषयी इकडे तिकडे सांगत बसतो. म्हणून काय करायचं, आपल्या आपल्या आयुष्याविषयी जर तुम्हाला शेअर करायचे असते, कोणाकडून काही ॲडवाईस घ्यायची असते तर तुम्ही सांगू शकतात, पण दुसऱ्या विषयी कधीच कोणाची निंदा करू नका. हे अगदी चुकीचं आहे. तर हे स्वामींनी सगळं सांगितलेलं आहे. म्हणून या अशा काही गोष्टी असतात की ह्या जर तुम्ही लक्षात घेतल्या, कोणाची बरोबरी जर केली नाही तर किंवा चुकीच्या मार्गाने जर पैसा कमवला नाही, कष्टाचा पैसा जर कमवला, कोणाची निंदा जर केली नाही, तर तुमच्याकडे नेहमी laxmi मातेचा वास असतो आणि तुमच्या आयुष्यातले जे काही संकट असतात, अडचणी असतात, त्याही दूर होतात. तर अशा प्रकारे मला ही थोडीफार काही माहिती होती, ती मी तुम्हाला सांगितली. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी लवकरात लवकर दूर करो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.